आज या ठिकाणी होऊ घातलेल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण मागच्या काळामध्ये जो वनवास भोगला हा अतिशय खडतर वनवास होता. मागच्या काळात पाहिला आपण, जुन्या काळामध्ये या गावामध्ये तीन किलोमीटरहून पाणी आणावं लागत होतं. काजी साहेब, आम्ही पैसेवाले मामा यांच्या प्रयत्नातून आम्ही खडकपूर्णा एक सुरुवातीला पीरकल्याणची योजना आणली. पीरकल्याणच्या योजनेमुळं जेव्हा त्या तलाव आटला त्यानंतर आपण खडकपूर्णा धरणाचं पाणी आणलं. खडकपूर्णाच्या धरणामुळे आणि पीरकल्याणमुळं या गावाला पूर्ण पाणी पुरवठा होतो. नाही या गावामध्ये कोणी कर्मचारी सुद्धा राहायला तयार होत नव्हते, देळवराच्या जालन्याहून येणं जाणं करत होते. आणि त्या पाण्यामुळे या गावाचं सौंदर्यीकरण वाढलं, पिण्याच्या पाण्याची सुविधा वाढली. त्या काळात आम्ही चौथ्या ते पाचव्या दिवशी पाणी पुरवठा करत होतो. आज ती परिस्थिती सात आठ दिवसानं पाणी पुरवठा होतं. हे अतिशय म्हणजे पंधरा दिवसानं पाणी मिळतं हे वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे. आमच्या त्या काळामध्ये काही साहेब आम्ही आमच्या प्रयत्नातून या जिजाऊ राजवाड्यासमोर एक जिजाऊंचा पुतळा उभारला, त्याभोवती गार्डन केला. परंतु यांच्या काळामध्ये यांनी तो गार्डन तोडफोड करून नष्ट केला. हे यांचे विकासाची कामं आहेत. मागच्या काळामध्ये अनेक मुद्दे सांगतो. सिंदखेड राजामध्ये स्मशानभूमीची अडचण होती. आम्ही संपूर्ण आमच्या ठाकरे परिवाराची जमीन दान दिली नगरपालिकेला आणि त्या ठिकाणी ठाकरे परिवार सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी एक स्मशानभूमी उभी केली. यांनी तर काही दिलं नाही, परंतु घेण्या जाण्याचा घेऊन जाण्याचा सपाटा एवढा शंभरचा स्पीड आहे यांचा. या गावामध्ये जी भुयारी गटार योजना आहे, जवळजवळ पन्नास ते साठ कोटीची योजना आहे. सर्व सूत्र बालाजी कलेक्शन मधून हलतं. पार्टनरशिप त्या भुयारी गटारच्या योजनेमध्ये पार्टनरशिप याचं आतिश ताडे, सतीश ताडे हे पार्टनर आहेत. फक्त यांचा यांना राजकारण याच्याकरता हातात पाहिजे की पैसे खाता आले पाहिजे आणि चारी बांगल्याचं काम दरवर्षी पुढं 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 गेलं पाहिजे. सर्व कमिशन राज्य या गावामध्ये सुरू आहे. या सिंदखेड राजामध्ये कोणताही काम असो, ठेका असो, चेले चपाट्यांना पुढं करायचं, त्याला म्हणून याला काम दिलं त्याला, आणि सर प्रत्येक कामामध्ये हे ठेकेदार असतात. आता हा एक बाजूचा रस्ता गेला, हा रस्ता एका वर्षामध्ये किती वेळेस करावा? तीन वेळेस केला आणि आजही त्या रस्त्याचे ते झालंय. याचे ठेकेदार कोण होते, हे पैसे खाणारे कोण होते, कमिशन घेणारे कोण होते? आम्हाला एक उदाहरण दाखवा. आम्ही कधी ठेकेदारी केली का नगरपालिकेमध्ये? कोणी दाखवा आणि मी दंड भोगण्यास तयार आहे. जिजामाता शाळा त्यांच्या ताब्यात आहे. जिजामाता शाळेमध्ये आता आताची घटना आहे, त्यांनी जिजामाता शाळा ही स्वतःच्या नावावर करून घेतली, तीन एकर जमीन नावावर करून घेतली.
महात्मा फुले महात्मा
आज ती जमीन जवळजवळ पंचवीस कोटीची जमीन फुकट नावावर करून घेतली. महात्मा फुले शाळेची जागा ही आता दोन महिन्यापूर्वी ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी नजूलच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांना आठ नऊ लाख रुपये अधिकाऱ्यांना दिले आणि त्यांचं स्वतःचं नावाचं पी आर कार्ड म्हणून घेतलं. अनेक ठिकाणी गोरगरिबांनी अतिक्रमण केलेलं आहे, त्यांना पी आर कार्ड मिळत नाही. परंतु यांचं तीन एकराचं आणि तुमचा हा महात्मा फुले आणि जिजामाता हायस्कूल हे त्यांच्या नावाचं पी आर कार्ड झालं, सात बारा झाला, ही अतिशय खेदाची बाब आहे.
हे नगरपालिका नावावर करून घेतले ना काही दिवसांना.
शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ड्रेस घ्यायचा असेल बालाजी कलेक्शन मधूनच घेतला पाहिजे, नाहीतर मग खैर नाही. अकरावीला फर्मी ऍडमिशन घ्यायचं पंधरा हजार रुपये बालाजी कलेक्शन मध्ये सतीशकडे जमा झाले की आतिशला फोन येतो, आतिशचे जमा झाले की सतीशला फोन येतो. आणि अशा भानगडीमुळे या गावाचं वाटोळं लावलेलं आहे. यांना व्यापार करायचा, कपडे यांच्या दुकानावर गेले पाहिजे, ठेकेदारी यांच्या घरात, तुमचे आमचे पोरं फक्त त्यांच्या दुकानावर, पेट्रोल पंपावर त्यांच्या रोजाना सालाना महिना ठेवण्याकरताची व्यवस्था ते आपली करत आहे. माझी नम्र विनंती आहे या सर्व या हुकुमशाहीला, या गुंडगर्दीला आपण कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. आज त्यांनी लाखो रुपये तुमच्याकडून जमा केलेले आहेत. तुमच्या मध्ये त्यांनी नाल्या तोडल्या, नळ कनेक्शन तोडले, कनेक्शन जोडून घ्यायचे तर आपल्याला ते पैसे पन्नास पन्नास हजार रुपये भरावे लागले आणि हे पैसे जमा करून घेतले आणि लोकांना अतिशय आतोनात त्रास दिला. घरामध्ये जवळजवळ अर्धा इंच धूळ येत होती, एवढा त्रास झाला लोकांना. अशा अनेक गोष्टी आहेत. शाळेचे ड्रेस दुकानावरच गेले पाहिजे.